मी काय सांगते, ती तुमची सून आणि पोरग मला घेईल का घरात?
हं. मी आहे ना घेणारा, त्याची काय घ्यायची गरज आहे? मालक मी का ते मालक आहे? त्या बाई, जमीन जागा आहे ना, सगळे माझ्या नावावर आहे.
होय.
त्यांच्या नावावर काहीच नाही.
हो ना?
काहीच नाही. आणि अख्खी जमीन जागा तुझ्या नावावर करून देतो.
चाल.
सुनबाई, ए सुनबाई, झाला का नाही स्वयंपाक?
हो झालं ना, करून ठेवलंय.
मग आण ना वाढून.
त्याच करते, वाढायलाच बसले मी इथं.
झाला गेलाच टाइम. हा, काही काम धंदा नाही का? खायचं आणि हागायचं का नुसतं?
मग आता खा लागत, टाइम झाला माझा जेवायचा.
जेवायचा टाइम झालाय, बाहेर जाऊन बसा. इथं काय मला दुसरे काम धंदे नाहीत का तुम्हाला जेवण द्यायला?
तुझ्या ज्या काळात मी आठलाच नीर करत होतो, आठलाच.
हा ना, आता उपाशी राहा, आम्हाला काही गरज नाही तुमची, तुम्हाला आमची गरज नाही ना.
हम्म.
तुम्हाला किती दिवस झाले सांगतोय मी, ते जमीन नावावर करा.
का बरं करू? का करू ना, करू ना, मी कुठं खाली.
कधी करू ना करू ना, आमचा विचारच करत नाहीये. तुम्हाला फक्त या घरात राहायचंय, खायचंय, प्यायचंय, बसायचंय, झोपायचंय, एवढंच सुचतंय.
मी मेलो का मी सगळे नेणार आहे का बांधून?
नाही नाही, मी आहे ना एक महिना वाट बघणार आहे.
हम्म.
ह्या म्हाताऱ्याचा ना गळाच दाबतो मी झोपीत, तवा कळन. हा, काय बोकंडी न्यायचं का जमीन मेलेवर?
बोकांडी नाही न्यायचं, पण बरं आहे माझ्यावर समाधानी. कुणी विचारलं किती बिघे जमीन आहे रे, 25 बिघे जमीन आहे माझ्या नावावर.
आपण एकुलता एक लेक आहे ना, त्याच्या नावावर केल्यावर तुम्हाला काय धाड भरती का काय?
25 बिघाचा बागायतदार म्हणलो कुणी चहा पाहिजे मला तुम्ही.
अहो निम्मी कोयना जमीन करा नावावर माझ्या, माझ्याकडे रुपया नाही. चहा पाण्याला तुम्हाला पैसे मागावं लागत आहेत मला. लाज
असल्या पडक्या घरात आणून ठेवलंय एकतर मला.
लाज वाटते मला, लाज. 100 रुपये द्या, 200 रुपये द्या मागायला.
अरे त्याचं याज येते, बँकेत पैसे टाकले ना, त्याचे याज आपला परपंच चाललाय.
आता केली ना तुम्ही माझ्या आता तरुणपणात, हा बस झाला आता, आम्हाला करू द्या माझ्या थोडी. आपलं खायचं प्यायचं घरात बसायचं. हा,
मग बसेलच आहे ना.
मग एक काम करा, आम्ही तुम्हाला काय खायला देणार नाही. तुम्ही एक काम करा, तिकडे जमिनी का आणि तिकडे खात बसा तुम्ही हॉटेलला जेवा, आम्हाला काय घेणं देणं नाही आता.
जाऊ का आश्रमात जाऊ एखादा?
हा हा जावा, आणि तिथं पैसे पण आम्ही नाही भरणार.
आता कुठे जा तुम्ही,
जिथं फुकट असेल तिथं जावा, आम्ही नाही भरणार काही.
लाईट नगर वळ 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 करायला लागलं एवढ्यात. हा,
1500 रुपये आहे माग, त्याच्यामध्ये जाईन ना मी आश्रममध्ये.
कुठं? हा जाताना आम्ही नेऊ सोडू का?
हा नाही जाईन माहिती मी ना, मला माहिती ना आश्रम कुठे मला माहिती आहे ना.
सोडून येऊन. हा ना,
मग तिकडून येऊ नका इथं परत, तिकडच जाऊन राहा.
चांगला जी रजाल मला आला गाडचा.
हम्म,
बापाला फिरू फिरू बोलवतो खावरून.
मला लाज वाटू राहील तुम्हाला बाप म्हणायची. हा, पोरं बघा माझे मित्र, किती प्रॉपर्टी त्यांच्या नावावर माझ्या मित्राच्या.
काय आला म्हणतो मग? हं?
आणि रुपये नाही माझ्या नावावर बँकेत तर, रुपये नाही माझ्या अकाउंटला.
अरे तू वापाय बसला तुझ्या नावावर केल्या केल्या लगेच. म्या मा नातवंड नाही का तर जीव लावून ठेवलाय ते.
म्हणजे इथं आपण उपाशी राहायचं आणि त्यांच्या नातवाची चिंता करू राहिलीत ते.
नातनाचे स्वप्न पाहिजे मला.
हा ना.
हम्म.
पहिली लेकाची पा मग नातवाची पा.
असे ना मोठ्या फास्टर गाड्यामध्ये फिरल्या पाहिजे नातवंड माझी.
हा, तुमच्या फॅक्टरी गाड्या.
कोणत्या तोंडात
का टिगिरी एक का टिगी लय त्यांचे नाटकं चालले. तर एक काम करा आता, ह्या घरात अजिबात थांबायचं नाही, निघायचं इथून.
शांत पण बसणार नाही, चबार चबार तोंड निसतं चालूच असतंय दिवसभर. हा, डोक्याला ताप दिलाय निसता.
म्हणजे उलट बोलायचं आहे की नाही? आम्हाला आणखीन चिडी लावायचं.
हे तर काहीच नाही, दिवसभर माझं नुसतं डोकं खाऊन सोडतात.
उठा उठा, हे बघा घरात यायचं नाही तुम्हाला सांगतो, नाही तर आबाय कमरात टाकीन बरं का दांडक.
येऊ नका इथं.
मंदिरात राहीन मी.
कुठे राहा तिकडे भीक मागा रस्त्यावर, आम्हाला काही घेणं देणं नाही आता.
इकडं फिरू पण नका आता, निघा इथून.
हा
चाल.
चप्पल सोडून जाती मई, मई चप्पल इथे निघा तसंच. तर बघतो यांच्याकडे थोडे दिवस आहे ना असंच करायचं बरं का.
हम्म.
म्हणजे काय आहे, थोडं जमीन नावावर करते आणि घाबरते ना ते, मग त्यांना असं वाटेल कुठं राहू मी, कोण सांभाळीन मला म्हातारपणात.
तेच ना. हम्म.
हा या.
आणि पहिली गोष्ट खायला कोण देणार?
हा आता काय करतो संध्याकाळी ना आले का ते आता खरंच हाणतो मी कोपऱ्यात घेऊन.
खायला तर देणार मीच आहे ना. हम्म.
हा नाही नाही, मुका मार द्यायचा निसता.
लागायचं बिगायचं.
हा रक्त निघलंच नाही पाहिजे, मुका मार द्यायचा, तो तोंड दाबायचा आणि मी निसता फटके आणीन.
द्या मुके बाद. हम्म.
हा जमा नाही उद्या आपल्याला नेलं आणि नावावर जमीन केली तिथून पुढं.
हम्म. चालते.
हा?
हो, चालेल.
हा मी पोऱ्या त्यांचाच आहे मग. हा नाद नाही करायचा आपला पण. चल जरी चुल पेटल का म्हण.
हम्म. चालते, चला नाश्त्याला देऊ. हा चल. बाबांना फोन लावते. हॅलो,
हा काय ग बाई?
कुठं आहे?
घरी आहे ना.
अहो मी काय म्हणते, या ना घरी, मटण करते मी तुमच्यासाठी.
काय? आता का मटण खायला तर आता एवढं लांब येऊ का बाई? हा.
अहो खुश खबर आहे, खुश खबर.
काची?
सासऱ्याला घराबाहेर काढलं मी.
सासरा घराबाहेर काढलं?
हा.
काय बरं?
अहो लय ते येड्यावानी करत होत बावचळल्यागत, लय वैताग दिलत त्यांनी मला. एक तर काही नावावर करत नाही, सगळे या घरात पडका आणून ठेवले आम्हाला.
हा.
दिलं मग हाकलून, त्यांच्या लेकानेच दिलं हाकलून, मी नाही दिलं.
तू नाही ना काही बोलली?
नाही नाही, म्हणजे बोलले पण जास्त नाही.
हा. हा हा हा, ते जाऊ दे, तो नवऱ्याच्या हाताने दिला ना काढून.
हा हो हो.
जाऊ दे मरू दे. आपल्या आपण नाही तू काय.
बाबांना फोन लावते. हॅलो,
हा काय ग बाई?
कुठं आहे?
घरी आहे ना.
अहो मी काय म्हणते, या ना घरी, मटण करते मी तुमच्यासाठी.
काय? आता का मटण खायला तर आता एवढं लांब येऊ का बाई? हा.
अहो खुश खबर आहे, खुश खबर.
काची?
सासऱ्याला घराबाहेर काढलं मी.
सासरा घराबाहेर काढलं?
हा.
काय बरं?
अहो लय ते येड्यावानी करत होत बावचळल्यागत, लय वैताग दिलत त्यांनी मला. एक तर काही नावावर करत नाही, सगळे या घरात पडका आणून ठेवले आम्हाला.
हा.
दिलं मग हाकलून, त्यांच्या लेकानेच दिलं हाकलून, मी नाही दिलं.
तू नाही ना काही बोलली?
नाही नाही, म्हणजे बोलले पण जास्त नाही.
हा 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 हा, ते जाऊ दे, तो नवऱ्याच्या हाताने दिला ना काढून.
हा हो हो.
जाऊ दे मरू दे. आपल्या आपण नाही, तू काही नाही बोलेल.
नाही हो, मी कशाला काय बोलू.
हा हा, नाही नाही, ते बरं झालं दिले काढून.
हम्म.
काय झालं माहिती का, मी ज्यावेळेस तुला भेटायला आलो ना त्यावेळेस त्याचे रंगरूप पाहिली होती मी.
हा
ती थोडं बावचळानीच करायची जास्त घरात.
हा ना.
हा
अहो लय बावळट माणूस आहे ते. बरं तुम्ही या, मी मटण करते बर का.
हा हा, बर बर, येईल येईल.
हा हा चालतंय, ठेवू का मग?
हा, ठेव ठेव.
हा हा. चला बाबा, आता मटण करावं लागल. ह्यांना सांगते मटण आणायला. झालं आता.
मी काय सांगते, ती तुमची सून आणि पोरग मला घेईल का घरात?
हम्म. मी आहे ना घेणारा, त्याची काय घ्यायची गरज आहे? मालक मी का ते मालक आहे? त्या बाई जमीन जागा आहे ना सगळे माझ्या नावावर आहे, त्यांच्या नावावर काहीच नाही, काहीच नाही.
होय. हो ना, सांग.
आणि अख्खी जमीन जागा तुझ्या नावावर करून देतो.
आणि काय हो, आपल्याला रूम वगैरे आहे ना आतमध्ये?
सगळे सगळं सगळं नाही येत ना आपल्याला 25 बिघा जमीन, एक बिघा ओपून आपण बांगला घेऊ.
हा, काय बोलताय?
हाय आपलं मान आज नाही करायचं आता.
लय झाकी बर का मग.
त्यांना आहे ना बेकाच मागेल आहे
हा, मला जरा तीच भीती वाटत होती. तुम्ही बोलला होतात ना लय.
बियाचच नाही, बियाचच नाही. ज्याला बायको करायची हिंमत आहे ना त्याला सांभाळायची सुद्धा हिंमत राहते.
अहो पण मी काय म्हणते, त्यात लग्न झालेली पोराची ती बायको बरी आहे ना? की भानकुदळ आहे लय?
काय करायचं आपल्याला बरी असू दे भांडकुदळ, तिच्यावर तर जास्ती भांडायचं. हा, तू तू जेवढी भांडशील ना तेवढा मी तुला पुरस्कार देईन, पुरस्कार देईन.
ते तर मी करतेच तिच्याकडे. काय बोलताय?
जेवढी भांडे तेवढी.
ते मी तिच्याकडे बघतेच, ती माझ्याकडे भांडायला तर येऊ देतच.
हा, काय टप्पर आहे.
चला चला.
चल, ही बाई गाडी बिडी घेतली फिरायला आपल्याला.
काय बोलताय?
हा, लग्नाच्या आधी गाडीच घेऊन टाकली, म्हणलं नकोच मजा असेल आता आपण ना याच्यावर ना बाहेर फिरत जाऊ.
नवीनच गाडी आहे.
आणि नवीन नवीन तिला कोण का माझ्या कोणाला चालवता येत नाही ती गाडी.
हा, चावी पण आहे. हो ना, बरोबर.
हा हा. <laughs> अरे
अहो अपशकून झाला की काय?
लग्नात काय अपशकुन होतो काय आपल्या?
अहो पण हार कसं काय तुटला?
हा ना, तेच तर काय मला कळा ना. असं असं नव्हतं व्हावं लागत, परत तुटलं जाऊ दे, घेऊ शिवून त्याला.
पण आपलं चांगलं होईल ना?
हा, आपलं सोन्यावर पिवळं होईल ते. तू थोड्या दिवसात राणी होशील, राणी. चल, राणीच होशील राणी.
हा चला चला, घरी जाऊ पहिले आपण अगोदर.
ही आमची सूनबाई.
ही का?
हा, ही सूनबाई आमची.
नमस्कार.
हा, नाही तिने तुला नमस्कार कर पाहिजे. तू कसं काय करते?
कोण आहे?
नमस्कार कर.
हा, पाया पड आमच्या.
<laughs>
मी आणि तुमच्या
हा
हा हा हा, तू सासू,
आणि तुम्ही कोण आहे? आ?
हो.
सासू तुझी.
माझी सासू?
हा.
तुम्ही काय डोक्यात गेले वेले का काय?
नाही डोक्यात नाही, डोक्यातून बाहेर आलो.
हा?
डोक्यात नाही गेलो, डोक्याच्या बाहेर आलो.
अहो हे काय केले? ही कोणती तारा आहे?
अगं अगं पहिले माझ्या पाया तरी पड, मी तुझी
लग्न केलं आम्ही डायरेक्ट. <laughs>
ए पाय उचलेन तुझी, शांत बस,
सासू आहे. अहो अशी तर तुझी
जा दे ते येडायचे.
साईडला हो.
<laughs> जा.
साईडला. अहो हा माझा नवरा आहे आता.
हा, आणि हा
नवरा?
हो.
आता आहे ना बस बस तिला पाणी बिना बस.
हो हो
कोण? मी पाणी आणू?
हो.
मी पाणी आणू?
हो.
हा.
तुम्ही हिम्मत कशी केली या बाईला घरी आणायची?
ऐ, मी स्वतःचा महाधनी, माझी हिंमत कशी केली? मला बायको करायची होती, केली.
असं का?
हा.
म्हणजे तुम्ही स्वतःचे मालक स्वतः झाले का आता?
मग कोण मालक आहे माझा?
हा हा, थांबा आता तुम्हाला दाखवते.
माझा
ओ
अहो
नाही, काय नाही, काय नाही, काय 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 नको करू.
ओ ओ बाहेर या.
काहीच घाबरू नको.
हे काय कोणती तरा ही आता? हे बाकी राहिलंय का बघायचं?
ओय, कोणी?
फुटू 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 काढून घ्या.
अरे
कोण आहे म्हणजे तुमची दुसरी आई आहे.
सावतर आई.
अरे
अरे डांगऱ्या, हा? जास्त झाला काय तुला?
अहो माझा नवरा येतो, तुम्ही सोडा
हा?
बाबा
त्याला. अहो माझा नवरा येतो.
तो लग्न कस काय केलं दुसरं?
कसं काय केलं म्हणजे?
कस काय केलं?
मला हाऊस होती म्हणून केलं.
हो
हाऊस होती तुम्हाला, भागली का तुमच्या हाऊस आता?
बाळा, मी तुझी नवीन आई आहे, माझ्या पाया तर पड.
कोण मी?
हा.
काय येड लागलं काय मला?
नको नको, तो पार चिमकुट गेला, बस खाली बस.
ए बाई, इथं काय नखरे दाखवायला लागली काय? जेवणच का तू? अक्कल नाही का तुला?
अरे आपल्याला पोरं होती ना, ते पाया पडतील.
ओ आता हे बघा, तुम्ही जास्त बोलू नका माझ्या नवऱ्याला. आता हे घर माझं आहे.
काय?
हो.
कुठून आली तू? हा,
कुठून आली म्हणजे हे काय मी सगळं घरदार सोडून आले.
त्यांच्या गावावरून आणली.
आणि इकडे
आ माझे कपडे.
असं ते असं काही नाही.
दे फेकून इथून.
आपण नवे घेऊ, नवे घेऊ.
अहो बाई इथलं.
नवे घेऊ, नवे घेऊ. खायला आहे का इथं काही?
होय, कशामुळे केलंय?
नवे घ्यायला चालले.
काय गरज होती का?
हे तुम्ही तुम्ही माझ्या हाडाहाड्या करायचं ना लई.
हा हो
हा का?
हा माणूस.
आता जीव लावल काही बाई?
हो एक जीव का नाही लावणार?
हा हा मी जीव लावणार.
कळन तुम्हाला थोड्या दिवसातच कळन, थोड्या दिवसात कळन.
जमीन जागेच्या नावावर कोण दिलं काय जीव लावणार नाही.
हा, एवढी जवानी उतू आली का तुमची या वयात लग्न करायला?
हा
केली केली त्याच्यातलं आहे ना 25 बिघ्यातलं 2 बिघे ओपलं म्या आणि त्याचा लग्नाचा खर्च केला आम्ही आईस मध्ये एकदम, आणि त्याच्यातली निमी जमीन तिच्या नावावर करून दिली.
हा हो. आणि आम्ही बंगला पण बांधणार आहोत आता.
आओ हो हो, बंगला बांध ना.
हो
हिच्या मेकअप पाय तुमचं टाकला का साफ होईन, समजलं का?
जा ना, हो दे.
हो आता आम्ही मस्त राहणार आहे.
म्हणजे आम्हाला द्या म्हटलं जमीन नावावर करून नाही दिली, हा बायको करून आली ह्या वयात.
हा ना
नाही मग त्याला
मी तुम्हाला बोलली होती ना.
अहो तुम्हाला लाज वाटते का लाज? लग्न केलंय तुम्ही दुसरं.
हा, हा, केलं ना, केलं ना.
अहो शेण घालते लोक तोंडात आमच्या.
हा, तुमच्या घालते ना, माहिती नाही घालणार ना.
बाई, काय हो तुमचा बाप आहे का कोण आहे? हा, हे असलाच काय बाई, तुला समजत नाही का?
ओ ओ तुम्ही ना आता जास्त बोलू नका. ते माझा नवरा येतो, माझा धनी येतो.
मला टेन्शन
अय, ह्या बाईला बाहेर काढ बरं घराच्या.
डोक्यावर घेऊन नाच.
नाही.
काय?
कसं कसं
उठ इथून.
नाही नाही नाही, मला सोड. अहो ऐका ना,
जा
थांब थांब थांब.
ही काय बाई अशी करते?
नाही का बाहेर तुम्ही तुम्ही किती झटले काय केले, ती घराची मालकीण झाली, ती तुम्हाला बाहेर काढी थोड्या दिवसात.
अगं मी हे माझं घर आहे. हा हा
काय मला
हो.
हो.
तिला उचलून आणते तू मला हात लावला तर.
<laughs> नाही, थांब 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 थांब.
काय बोलते?
काढ ते.
<laughs> त्यांना आहे ना उतर.
काढते. चल.
अहो हे माझा हार आहे हा.
थांब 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 थांब. त्यांना आहे ना, त्यांना आता नाही त्यांचे डोळे उघडणार, त्यांना उतारा पाहून दे.
उतारा. हा.
हे बघा तुम्हाला सांगतो शेवटचं मी, ह्या बाईला घराच्या बाहेर काढा.
<laughs> हा. नाही नाही.
हिच्या नावावर एक एकर सुद्धा करायचं नाही, गुंठा सुद्धा करायचं नाही.
करून बसलोय.
अहो झालंय माझं सगळं, काही करा ना मा.
हे ना तुमच्यामुळे माझं वाटू झालंय. कोणत्या घरात आणून ठेवलंय मला? आहे का तुमचा बाप तरी धाडाचा?
ते आहे ना, ते त्याचा मी उतार्याचा फोटो काढून आणला, पण चालू उतारा ऑनलाईन.
हम्म. हा. आणि आता आम्ही बंगला बांधून राहणार आहोत.
ये बाई, हिच्यावर नाव टाक.
हा.
म्हणजे आता मला काहीच नाही का?
हे खरंच केलंय नावावर ते बघ.
मला अशी ठेवली इथं?
अहो पण होणार होणार तुम्हाला पण.
आता तुम्हाला दाखवते, सारखं इथून.
आता आहे ना, तुला काय करायचं, तिची सेवा करायची, सेवा.
सेवा कान खाली देईन तिच्या सेवा.
<laughs> दे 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 कानाखाली.
अहो ही सून तर लय कदाड आहे.
हे बघा, या घरात राहायचं नाही तुम्हाला सांगतो.
मी माझ्या बापालाच फोन लावते आणि निघून चालली मी.
तुम्ही तिकडे वावरात एखादी झोपडी टाका आणि तिकडे राहा.
नाही, काल आम्ही बंगला घेतला ना
हा, आम्ही बंगला घेतला, आम्ही बंगला.
हॅलो
सिन्नरला, इकडं काल राहू.
म्हणजे आम्हाला उद्या पोरं.
बाबा, कुठे आहेत तुम्ही? इकडे या.
हॅलो, हा ती लायटिंगचं काम करून टाका बघा बंगल्याचं टोटल काय आहे ती मजूर देऊन टाकू आम्ही.
हा, सुहागरात आहे आज.
हा, आज आमची सुहाग रात्र आहे. लाईटी मस्त बनवा, कलर कलर.
अरे फुलं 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 टाका.
हा, ते फुलं बिलं त्याचे काय फुलं ते तुमचे 1000 4000 असतील ते एकदम असं सजवट करा आमची सुहाग रात्र आहे आज.
<laughs>
हो, चालेल चालेल चालेल, ठीक आहे. चालेल. नाही नाचाय बिचाय नाही काही, गाणी बिणी नाही, फक्त शेव करा असं.
गुलाबाची फुलं सांगा की.
हा, गुलाबाचे फुलं आणा एखाद दोन जाळ्या, सगळे फुलं आणा वेगळे वेगळे, आणि असं आम्हाला मध्ये जायला असं फुलायचं रस्ता तयार करा.
बदाम.
हा, बदाम बिदाम सगळे. हा, चालेल.
हा, ताकद आली पाहिजे ना रात्री.
चालेल.
अहो
हो हो, लवकरात लवकर तयारी करा बघा, 4 वाजेपर्यंत सगळं रेडी झालं पाहिजे. पैसे किती घ्या आणि आपल्याच बंगल्यात करा. हा, ठेव.
झालं काय, आपण तिकडे रात्री जाऊया, चला चला.
हं, हं. हो हा
आणि
रात्री जाऊया. तुला अक्कल आहे का? ह्या वयात हे सगळं सुचतं का तुला? हा, लहान आहेस का तू?
अहो आम्हाला
हा, जवानी उतू चालली का तुझी?
माझं तर डोकंच बंद पडलं भो.
अहो पण आम्ही वेगळं राहतो, उद्या आम्हाला मुलं झाली तर?
हा, नको तुमचे भांडणं मला त्याकरता.
अरे देवा, म्हणजे आता मुलं म्हणजे तुम्हाला भाऊ बहीण.
मला
मग
मग काय मला
हा मलाच
म्हणजे तुला एखादं बहीण होईल किंवा भाऊ होईल नाही का तुला, तेवढंच जरा.
आता आम्ही ना जवळजवळ ना आम्ही 3-4 पोरं तयार करू.
हे
काय क्रिकेटची टीम बनवायची का काय?
हा.
हा,
इश तुमचं पण की नाही खरंच.
हा, जाऊ दे, म्हणजे आपलं, हा, म्हणजे आपलं नाव वाढेल, नाव मोठं नाव होईल.
काय प्रेम तू चाललंय राव यांचं.
हा
नाव वाढल, लय वाढल.
नाव तुम्ही घातलं, नाव घातलं.
तुझ्या पप्पाला फोन केला का?
केलाय, बोलावले मी त्यांना.
त्याला सांगितलं का म्हणा ये नाही असं असं केले म्हणून? तो तर मला पुरस्कार देईल, पुरस्कार पुरस्कार दे.
हा, पुरस्कार ना दिन ना दिन, सगळा पुरस्कार दिन बायाला आणल्याचा.
हा. हम्म, हम्म.
बाया नका बोला, मी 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 सासू आहे तुझी.
गडी माणूस येतो, गडी गडी.
बाकी
बाया नका बोलू तिला.
अहो चला ना, उशीर होतोय आपल्याला.
कुठं चाललं नाही, हलायचं नाही इथून.
जाऊ ना, जाऊ ना.
आणि कसं काय तुम्ही हिच्या नावावर केलं? आम्ही काय मेलो होतो का? कुठं खपलो होतो का? आम्ही कुठं गेलतो? आमच्या नावावर होतो ना, आमच्या हक्काचं हे सगळं.
अहो पण कायद्याने आता मी मालकीण आहे.
ए कुठली कोण का तू?
आणि तुला
हा, मागून आले तिकट झाले, मला येऊन बोलती का अजून?
चार ठेवायला लावले तुला कटाळा यायचं.
काय काय झालं?
काय?
हे बघा काय केलं यांनी.
काय केलं तुम्ही? नका सांगू तुम्ही काय केलं माझं ह्या घरात लग्नाला वाटोळ केलं सगळं.
<laughs> बरे नाही मग.
म्हणजे ये काय बाईक केली काय?
हा, केली केली.
हा
ये हो काय?
तुमची लगेच इच्छा होती ना, ये बा तुम्ही एकटे एकटे एकटे.
हा हा.
एकटे.
हम्म.
नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
याच्यात आहे ना भाऊ, तुझ्या सासऱ्याने खूप सपोर्ट केले मला.
ये बा, हे बघा, आणि मी पोर दिली तिला, तिला सासू नव्हती म्हणून तुमच्या घरात मी पोर दिली ती, बरोबर?
हं, हं. हा. हा.
हा.
मग आता हे तुम्ही काय आणलं बाता करून ये?
नाही नाही, आता
बदाक.
हा?
तुमची इच्छा होती ना का एकट्याने राहू नये म्हणून.
हा?
हा, बदकच.
हा?
बदाक कुठे आहे मी पण?
<laughs>
अहो पण मी तुमच्या पोरीची काळजी घेईल बघा.
<laughs> नको घेऊ, नको घेऊ, स्वतःच घ्या.
अहो
बरं तुमचं एवढं काय वाया चाललं होतं एवढं?
तुम्हाला सांगू का?
जवानी.
ये बा जाऊन द्या.
हा?
तुझ्या पुरका चहा मागला का झाला का टाइम, जेवण झालं का तुझं तेवढंच काम आहे. पोरीने म्हणे तुला सारखं गिळायला लागत, काम करायला नको, आयतं खातो आयतं खातो. मग त्याच्यापेक्षा नाही का भाकऱ्या मागणार नाही, आता पाणी मागणार नाही, चहा मागणार नाही. त्या करता आपली आपली तुटकी वाण संग आपल्या
अहो ये बा, तुम्हाला पटत आहे का असं? एक मुलगा आहे, एक सूनबाई आहे.
आहे ना.
हा? तुमची वेळ होती ना, ते देखभाल केली तुम्ही?
अहो पण गरज होती का?
नाही नाही नाही,
काही गरज होती का?
तिने तुम्हाला ये बा माहिती का खऱ्या गोष्टी
हा,
काय
पोटातल्या, तिने मला घराबाहेर हाकलून दिली.
काय बरं ते काय बरं?
विचारायला ना.
शोभा तुम्हाला.
हा, त्यांनी मला घराबाहेर हाकलून दिले.
अहो तुम्ही जर तो सगळा पैसा पाहिजे तुमच्या ताब्यात आहे, त्यांना द्यायचा ना थोडाफार.
मी काय होतो
त्यांना काय म्हंटल, माझ्या नावावर जमीन करा, त्यांनी नाही केली आणि बायकोच्या नावावर केली.
हा, काय बरं नाही करते तुम्ही?
आता
करणार होतो, करणार होतो.
मग
जमीन जमीन नावावर केली असती ना, हिने माहिले हाल केली असती. मला काहीच करता नाही चाललं मार्ग, त्याच्याकरता आहे ना मी भामटा होतो.
अहो मी होतो ना तुम्हाला, काय तुमचे काय हाल होऊ दिले असते मी?
तुम्ही काय केलं आजपर्यंत माझ्या करता?
हा? पोरीचा बाप मी होतो ना.
काय करता?
मग
तुम्हाला एवढं माग तुमची पोर दाबता नाही आली का? का सासऱ्याची उठा ठेव करायची, त्याला पाणी द्यायचं, चहा द्यायचा, टायमाचा टायम.
मस्त करत होते मी सुद्धा, पण तुम्हाला लय हाऊस.
हे बघ, तू यांना
हा.
आता
ए बाई, ए,
जास्त बोलू नकोस.
ए, तू मला बोलू नको.
तू बोल नको. तू महापुरीला
माझ्या घरात उभा राहून मला दापायचं नाही, समजलं ना? जास्त बोलायचं नाही.
महापुरीला तू अजिबात बोलायचं नाही. हा, हा.
हे बघा दादा, मला मला भांडणं करायची नाही, पण त्यांची ही सगळी कहाणी ऐकली ना, मला पण वाईट वाटलं.
नाही, अजिबात नाही. हा,
माझा पण नवरा मेला होता, मग मी विचार केला की आम्ही एकत्र संसार करू शकतो, सुखी दुखी आहोत.
तुला बरं आज सापडला.
बाकी
हा
अहो पण आम्ही पण सुखी दुखीच आहोत ना, तर
ये बा,
हा
आम्ही वाईट काय केलंय?
25 बिघे जमीन होती ना, त्याच्यातली 2 बिघे ओपली मी लग्नाला.
हा, बर.
खाली किती राहिली?
हा, काय राहील 23 बिघे मग?
हा, 23 बिघे ना, तर ती 13 बिघेच्या नावावर करून दिली.
हा,
हा
बर मग
मग आमच्या नावावर काय ठेवलंय तुम्ही?
हा.
हा, काय ठेवलं?
काय ठेवलं आमच्या नावावर?
आणि आता आहे ना अजून 3 बिघे ओपितो आणि ते बंगला घेऊन टाकेली मी.
हा,
तुम्ही आखे जमीन बाबा, आम्हाला काही घेणं नाही. माझी पोरगे मी घेऊन जातो, तुमचा पोरगा मोकळा राहील.
चालेल चालेल चालेल, बिंदास घेऊन जा.
हा,
हो चालन, तुम्हाला काय वाटतं का चालन?
नाही नाही,
म्हणजे तुम्ही लग्न केलं ना, माझी बायको जाऊ द्या.
हा
आपण सगळे एकत्र राहूया ना, सगळे एकत्र.
मग मग
तुझ्यासोबत मी नाही राहणार गे बाई, तुझ्यासोबत मी नाही राहणार.
माई पोर मी ठेवू शकत नाही आता.
बाळा आपण राहूया
हा,
हा,
सगळे एकत्र.
नको नको, त्याला नको, त्याला तो खाईन बीक मागून.
काय गरज नाही.
मग हे बघा, मग तुमच्या पोऱ्या आणि तुम्ही मारामारी करा, नाही एकूण कुदा, मला काही घेणं देणं नाही.
भीक मागून? अहो किती झाला तरी.
आम्हाला कुदायची काय गरज आहे?
हा,
आम्ही शिंदाला तिथे वॉचमॅन ठेवणार आहे आम्ही.
हा
गेटच्या मध्ये कोणी कोणाला प्रवेश नाही.
पहिले कपडे घाला चांगल्या अंगावर, वॉचमॅन ठेवायला चाललेत.
कपडे काय, कपड्याचं द्या सोडू, कपड्याचं काय घेतला बंगला आज समजी स्वागत रात्री तिकडे.
हा हा, स्वागत आहे आमचं आज.
छी ग बाई, काही लाज लज्जा शरम सगळी विकून खाल्ली.
या. उद्या सकाळच्या बाहेर भेटा तुम्ही.
लयच नालायक हे भेटलं मला.
आज रात्री नको बर का.
उद्या सकाळी बाहेर भेट.
मला एवढं नालायक हे भेटलं असं माहित नव्हतं.
नाही नाही, नालायक नाही, चांगला म्हणायचं.
हा का?
चांगला, याला म्हणतात वळण.
अहो काहीतरी समजून ना हो, माझं ना आता डोकं आउट झाले बरं का, मी या बाईला लय मारीन.
काय बोलू आता मी? काय बोलू मी आता? हा.
जावई, मी महापुरीला घेऊन चाललो.
हो.
तुम्ही तुम्हाला करता येईल, तुमच्या बापाने जसं केलं ना तर तुम्ही करू शकता, तुम्ही दुसरं.
हा.
अहो तसं नका करू आता. हे बघा, ऐका ऐका, केलं तर केलं, आता आता आम्ही काही करू शकत नाही त्याला.
नाही पर्याय नाही. हा.
हा.
नाही नाही, तुम्ही पण दुसरी बायको आणा, मी चालली.
हा, बरोबर आहे.
अरे येडी झाली का तू?
बाई पोर या बाईच्या हाताखाली ठेवणार नाही.
मी काय म्हणते,
हा.
अहो पण ते ते
अहो हा माणूस आता असा कुदल का काय बाप दोन चार पोरं काढील माहिती का?
अहो तुम्हाला माहिती का आता एक, हा
महापुरीने तेच बाळाचे दूध बसायचे का? बाळाचे दूध बसायचे महापुरीनं? हा.
आता एक आणली, पुढे अजून 10 आणते काय त्यात न संभळत का मी इथं?
मग हिने इतका इसवा काय लय थांबणार सुद्धा नाही अजिबात.
अहो पण ते तिथं इथं राहणार नाही ते, इथं राहणार नाही ते, बंगल्यावर चाललेत राहायला.
आम्ही बंगल्यावर चालत राहायला.
अहो बागल्यावर गेले तरी तुम्हाला एकत्र करणार ते थोड्या दिवसात.
आम्ही आम्ही इथंच थांबणार आहे.
नाही नाही, माई पोर जाम होऊन जाईल, यायचे बाळाचे दूध होत होता.
अहो दादा, आपण आम्ही सगळे एकत्र राहतो ना पोरी
ए ए
नाही
आपण.
बाई ए, तुला मी लय मारे ना इथून, शांत बस, थोबड चालू नको.
बरं हे बघ, जाऊ दे, झालं ते झालं, राहू आता एकत्र, आता काय.
हा हा
हा
एकत्र
जावई अजिबात नाही.
जा.
चल चल तो बॅग,
कोण नाही राहणार एकत्र. मला जर ठेवायचं असेल तर ह्यांनी इथून हाकलून द्या.
तू बॅग भर होय.
अगं आता कोणाला सांगणार आहे आपलं दुःख?
नाही थांबा,
तिकडे तो ना बाप तिकडे बदकाव नाही तर काही कर.
अरे झाकली मुठ 1.25 लाखाची, आपण राहू ना आता.
हा. नाही
हा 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 चालतंय पोरी, चालतंय, आपण
हा.
नाही रे, वय वय तू होय होय बाय.
राहूया व्यवस्थित.
तुम्ही ना तुम्ही शांत बसा बर का, मी तुम्हाला आधीच सांगते, शांत बसा.
मी काय म्हणतो,
आणि हे ना तुमच्या बुजगाव ना तुम्ही सांभाळायचं, माझ्या अंगावर नाही सोडायचं.
हा ये बाधा, ये बाधा तिकडे जाऊ दे.
घ्या आपली बॅग, आपण आपण बंगल्यावर जाऊ.
होय.
चला चला चला, आपण जाऊया, चला.
चल
तू तर म्हणली मटणाला बोललंय.
चल येतो बंगले, चल आम्ही.
हा हा, 2 दिवसांनी येतो. चला चला. लोक.
आता जाऊ दे त्यांना, मी आहे ना घरी येऊन नाही देत त्यांना आता.
माझं ना नशीब फुटलं बाबा.
अहो घरी नाही येऊ दे, पण त्याला सगळं इस्टेटचं नाव केली. तुम्ही का रताळ खाणार का आता? रताळ खाणार
रताना मटण केलंय ते खा.
कोणा काय केलं आता?
मी तुम्हाला खायला.
या अशा गोडी मला घास तरी कळेल का?
मग आम्हाला गिळण का? माझं काय ते डोक्यात टाकायचं का ते?
तुला म्हणलं तरी करू नको, काय करू ठेवलं होता?
हा तुम्हीच बोलला करा म्हणून.
काय पुरी तुम्ही पहिले हं?
चालतं म्हणजे आम्ही चालू घेऊन
या असे लोक आहे तुमचे, काय काय खाती इकडं.
हाय.
चला आता जाऊन द्या, चला मटण खाऊ.
हा जाऊ नको तू, मटण खाऊ.
नाही जात. हा.
चला जाऊ दे, झालं ते झालं, आता काय डोक्याला ताण झालाय राव त्यो. आम्ही त्याला घराच्या बाहेर काढलं.
पण एकत्र होऊ नका तुम्ही आता.
नाही नाही.
जर एकत्र झाले ना बाप्पा, तो बाप आहे भाऊ पोर काढल्याशिवाय राहणार नाही.
अजिब हा.
आणि महापुरीला तो त्रास दिला नाही, बाळाचे दूध दूध जाम करेल.
चला.
चल.